नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आता आपण चालू आता आपण आलोय वेळ्यात आणि वेळ्यात नवीन छोटू महाराज सिनेगृह होतंय, ते बघायला आपण चाललोय.
मुंबईचे
हे बघा, हे घुमटासारखं दिसतंय ते सिनेमागृह आहे. आज त्याचं उद्घाटन झालंय. हे बघा, छोटंसं आहे, शंभर ते दीडशे सीटा असतील. पडदा पण जरा लहान आहे. हा बघा, हा स्क्रीन आहे आणि खुर्च्या वगैरे चांगल्या आहेत, वातानुकूलित आहे, छोटंसं आहे.
काका, थ्री डी दिसणार वय?
नाही रे, सगळा पिक्चर थ्री डी नसतात, त्यामुळे आपण प्रसाद घेऊन जाऊ.
कसं दिसणार मग ते?
अरे जसा असेल तसा दिसणार.
मी पुढं बघ. मी तुमचं काय ऐकलं?
कुठला एखादा असला तर दाखवीन तुला चांगला. अरे इथल्यापेक्षा ते चांगलं. अरे फक्त काय नवीन आहे आणि खुर्च्या चांगल्या आहेत एवढंच.
पुढच्या नाही, थिएटर चांगले, पडदा पण चांगला आहे.
मग इथं गाणं मी म्यूट केलं आहे कारण कॉपीराईट ॲक्ट आपल्याला पडतो. हे यूट्यूबवर गाण्याचा आवाज टाकायची परवानगी नसती, त्यामुळं हा व्हिडिओ काढायला काय नाही, पण व्हिडिओ जर यूट्यूबवर टाकला तर त्याचा स्टॅक बसतो, कॉपीराईटचा स्टॅक बसतो त्याच्यावर. चला, टॉकीज बघून झालं आता कसं काय, आता पहिलं खाऊया.
माननीय श्री शेखर भोसले पाटील, विलासराव साळुंखे, जितेंद्रजी बारागडे, राहुलजी तांबोळी, नंदकुमार खरे, श्री पांडुरंग खरे, सन्माननीय जयवंतराव पिसाळ आदी मान्यवरांची उपस्थिती तेज बाबर आणि सहकारी शुभचिंतन करीत करतो. आपली अर्थव्यवस्था पुढे नेण्यासाठी
अरे कळत नाही म्हणजे तू बोलला काय व्हायना, घालून ठेव का वाळून देव घालू का?
असेन मी नसेन मी कर्तृत्वातून दिसेन मी. नलावडे जाधव.
अरे चालू झालं मगाशी, परत बंद होते लगेच. हे बघा, हे राजधानी सातारा आहे, त्याच्या बरोबर मागच्या बाजूला आहे. राजधानी साताराचा व्हिडिओ मागं टाकला होता, जरूर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.